हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आज पुन्हा आलेला आहोत अकोल्याला, कारण जे गिफ्ट बाकी होतं फ्रीजसोबत येणारं ते घ्यायचं होतं. त्यांचा कॉल येत होता एक दोन दिवसापासनं, त्यामुळे मग आज आम्ही निघून आलो. आणि पिहूलासुद्धा आज व्हॅक्सिन द्यायची होती. सो दोन्ही कामं म्हटलं एकत्र होतील. आधी पिहूला दवाखान्यात घेऊन दे गेलोत, इंजेक्शन दिलं, पण पिहूने म्हणजे थोडंही शूट मला करू दिलं नाही आणि धमकीच दिली, बघ माझं रडकं पडकं जर तू यूट्यूबला अपलोड करशील तर मी यापुढची जी व्हॅ इंजेक्शन आहे ते अजिबात घेणार नाही. मी म्हटलं बरं बाबा, अजिबात मी मोबाईल हातात घेतलाच नाही. त्यानंतर आलो क्रोमा शोरूममध्ये. सो इथे आमचं जे गिफ्ट आहे फायनली माझ्या हातामध्ये आलेलं आहे आणि I am super duper excited की कधी एकदा म्हणजे ओपन करून पाहते. पण जाऊ देत, आता घरी तुमच्यासोबतच जे आहे मी ओपन करेल. आणि त्यानंतर ना आरोहीच्या पप्पांना हेडफोन्स सुद्धा घ्यायचे होते आणि दुकानापेक्षा ना मी ऑनलाईन बघितले होते तर कमी प्राईज होती, त्यामुळे माझं चालू होतं राहू द्यात आपण ऑनलाईन बोलू, तेवढंच शंभर दोनशेचा जर फायदा झाला तर तेवढ्या ह्याच्यात आपली दुसरी एखादी वस्तू येईल. पण त्यांना फार घाई झालेली, सो त्यांनी रिअलमीचे जे आहेत हेडफोन्स घेतले, सॉरी इयरफोन्स घेतले. आणि तिथे ना टाटाचे पण होते आणि कमी प्राईजमध्ये होते, पण ते ना जर असे ब्रॉड होते, सो त्यांनी रिअलमीचेच घेतले. त्यानंतर बघा पिहूने इथे जितके काही लॅपटॉप वगैरे मॅकबुक ठेवलेले होते ना, प्रत्येकाच्या स्क्रीन चेंज करायचं काम केलं. आणि ना मलाही स्वतःचं एक मॅकबुक जे आहे घ्यायचं आहे, पण माझं हे स्वप्न मी माझ्याच कमाईच्या पैशातून पूर्ण करेल, पण त्याला जरा वेळ लागेल.
हाय, फायनली आता आले घरी आणि चला आता तुम्हाला माझं गिफ्ट दाखवते. जितका आनंद फ्रीजचा होता ना तितकाच आनंद या फ्रीज फ्रीमध्ये मिळालेल्या गिफ्टचा सुद्धा आहे. त्यांनी सांगितलं होतं की कॉपरचा तीन बाउलचा सेट आहे, त्यामुळे मी खूप जास्त एक्सायटेड होती, कारण मला माहित होतं कॉपरचे बाउल म्हणजे मी वेगवेगळ्या ठिकाणी डेकोरेट पण त्यांना करू शकते, शिवाय किचनमध्येही त्याचा उपयोग होईल. चला आता तुमच्या सोबतच याला ओपन करते. पॅकिंग खूप छान आहे याची. पाहू आता आतमध्ये प्रोडक्ट कसं आहे.
दोस्त
तर हा असा एक बाउल आहे. त्यानंतर त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या साईजचा हा बाउल आहे आणि हा एक आणि हा एक बाउल आहे.
पाहिलंच नाही छोटे मोठे साईजचे.
मला <laughs> खरं सांगू का, मला काय वाटलं पूर्ण कॉपरचा, आतून बाहेरून कॉपरचा असेल, म्हणजे डेकोरेशनच्या पर्पजसाठी मला खूप जास्त उपयोगी पडेल. पण हा म्हणजे हाफच इथे दिसत आहे कॉपरचा आणि वर स्टील दिसत आहे. I hope आतून, मला वाटलंच होतं आतूनही बघा स्टील आहे, फक्त बाहेरच्या साईडला जे आहे कॉपर आहे. पण लुक वाईज बघा खूपच सुंदर आहे. स्टोरेज पर्पजसाठी आपण याचा यूज करू शकतो. लुक वाईज मला खूप आवडलं. तसं वजनाने म्हणजे फारच जास्त हलका आहे हे, पण लीड वगैरे खूप छान आहेत आणि दिसायला खरंच मस्त आहेत. सो असा तीन कॉपर बाउलचा सेट जो आहे मला फ्रीज सोबत फ्री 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 मिळालेला आहे आणि त्यामुळे खरंच मी खूप जास्त खुश आहे. आवडलं मला हे. चला, किचनमध्ये एक आणखी सुंदर अशी वस्तू ऍड झालेली आहे आणि याची प्राइस, तशी याची प्राइस सांगू का तुम्हाला,
दोन लाख.
तशी याची प्राइस चौदाशे नव्याण्णव आहे जर आपण दुकानात विकत घ्यायला गेलं तर, पण हे मला पूर्णतः फ्री मिळालेलं आहे.
मेरी सांस
आता जोपर्यंत याच्यासाठी छान अशी जागा म्हणजे डिसाईड करत नाही मी तोपर्यंत हा असा पॅकिंगच राहणार आहे, कारण किचनमध्ये खरं सांगते इतकी भयंकर गर्दी झालेली आहे सध्या. नवीन फ्रीज आला पण जुना फ्रीज अजूनही किचनमध्येच आहे. नवीन फ्रीजचं जे कार्डबोर्डचा बॉक्स आहे तो सुद्धा किचनमध्येच आहे आणि ओव्हन वगैरे खूप खूप म्हणजे मला सुचत नाहीये खरं तर कसं त्याला अरेंज करू म्हणून थोडी, आणि इतर कामं जे आहेत चालूच इतर कामं जी आहेत ते चालूच आहेत.
चिकी चिकीला चिकीला चिकीला
सो आता याच्यासाठी जेव्हा स्पेस होईल तेव्हाच जे आहे मी याला यूजमध्ये काढेल.
ना
बरं चला, आता हा ड्रेस वेअर केलेला आहे मी. ॲक्च्युली हा मीशोवरून बोलवलेला आहे आणि मला एक दोन अशा कमेंटही आल्या होत्या की ड्रेस म्हणजे ऑनलाईन बोलवला का, तर मी काही दिवसापूर्वी मीशोवरनं चार ड्रेस बोलवले होते आणि ते तुमच्यासोबत शेअर करायचे राहूनच गेले, कारण दिवाळीची धावपळ चालू होती आणि तेवढ्यातच हे ड्रेसेस आले आणि मागे पुढे आले, त्यामुळे म्हटलं जाऊ दे, जेव्हा सर्व ड्रेसेस येतील तेव्हाच आपण जे आहे शेअर करूया. सो हा जो ड्रेस आहे ना खूप सुंदर आहे. फक्त म्हणजे फक्त तीनशे हा तीनशेला होता हा ड्रेस आणि डिस्काउंट वगैरे कटून मला दोनशे एकाहत्तरला जो आहे हा ड्रेस पडलेला आहे.
कॉटन ब्लेंड आहे, म्हणजे प्युअर कॉटन नाही आहे. प्युअर कॉटन असलं ना तर काय होतं, लगेच वळ्या वगैरे पडतात किंवा कलरही सोडतो आणि काही दिवसांनी एकतर टाईट होतं, लूज होतं, बरेचसे प्रॉब्लेम होतात. पण हा कॉटन ब्लेंड असल्यामुळे बघा मी सकाळपासून वेअर केलेला आहे हा ड्रेस, पण अजून एकही वळी पडलेली नाही. कॉटन असलं ना इथे वळ्या पडून जातात किंवा ड्रेसलाही वळ्या पडतात, पण याला एकही वळी पडली नाही. आणि कलर छान फ्रेश असा मरून कलर आहे, एकदम ब्राईट आहे, त्यामुळे ना हा ड्रेस मला खूप म्हणजे खूप जास्त आवडलेला आहे. आणि प्राइस तर मी तुम्हाला सांगितलेलीच आहे. चला आता जे इतर तीन ड्रेसेस आहेत ना ते आधी घेऊन येते. सो हे जे तीन ड्रेस आहेत आणखी, चला तेही तुमच्यासोबत आता शेअर करते. ऍक्च्युली पॅकिंग वगैरे म्हणजे मी खूपदा हे जेव्हा आलेत ना तसंच जे आहे अनपॅक केलं, घालूनही बघितलं सर्व सर्व, पण शेअर करायचं तेवढं राहून गेलं होतं. सो बघा ही एक कुर्ती बोलवली मी, ही आर्ट सिल्क असं या कापडाचं नाव आहे. अगदीच म्हणजे असा पॉलिथिन सारखा वाटतो हा जरासा कापड, पण लुक वाईज मात्र खूप सुंदर आहे. कलरही बघा काय मस्त असा ब्राईट कलर आहे. आणि इथे जी एम्ब्रॉयडरी दिसते ना तुम्हाला ती तर खूपच सुंदर आहे. मी फोटोमध्ये जेव्हा बघितलं ना तर मला काय वाटलं की ही प्रिंट असेल, त्यामुळे पण मला आवडला होता आणि प्राइस वाईज तर म्हणजे छानच वाटला, त्यामुळे मी लगेच ऑर्डर केला होता. पण जेव्हा हा ड्रेस आला ना तेव्हा म्हणजे मी खूप जास्त खुश झाले, कारण इथे प्रिंट नसून छान एम्ब्रॉयडरी आहे. आणि तर ही आहे कुर्ती, कुर्ती नाही म्हणता येईल याला, हा ड्रेस आहे ऍक्च्युली वन पीस टाईप. छान लेंथ आहे याची, काफ लेंथ आहे आणि जॉर्जेटचा कापड आहे. स्लीव्ह तर खूपच सुंदर आहे त्याच्या आणि पीटर पॅन कॉलर असते ना तशी कॉलर आहे याला. आणखी लेबलही बघा मी याचं काढलेलं नाही. जॉर्जेटचा कापड असल्यामुळे कसं म्हणजे असा अगदीच छान वाटतो अंगावर घातल्यामुळे. आणि मला ना जॉर्जेटचे Kurtis असू देत, टॉप असू देत, खरंच आवडतात, कारण त्याचा कलर जात नाही, त्याला प्रेस करावी लागत नाही आणि त्याचे कलरही फार ब्राईट दिसतात नेहमीच. सो हा आहे माझा आणखी एक ड्रेस. ऍक्च्युली याची प्राइस जर विचाराल तर याची प्राइस होती साडेतीनशे, तीनशे पंचेचाळीस आणि तेव्हा डिस्काउंट वगैरे चालूच होते दिवाळीच्या सीझन मध्ये, तर मला हा फक्त तीनशे सोळा रुपयाला मिळाला होता. खरंच याचा लुक सुद्धा खूप सुंदर येतो. आणि त्यानंतर मास्टरपीस म्हणता येईल याला. आणि आता हे तिन्ही जे ड्रेस आहे ना हा तीनशे म्हणजे तीनशे पर्यंतच आहे, हा पण तीनशे आणि तो तर दोनशेचाच आहे, पण हा थोडा महागडा आहे त्या मानाने, थोडा म्हणजे जास्तच आहे. ऍक्च्युली हा ड्रेस आठशे रुपयाला पडलेला आहे मला.
पण क्वालिटी तशीच आहे. आणि खरं सांगू का, आजपर्यंत मी मिशोवरून खूप सारे ड्रेसेस, कुर्तीज आणि साडीज मागवलेल्या आहेत, पण मी एकदाही फसली नाही. या बाबतीत खरंच मी खूप लकी आहे, कारण मी खूप म्हणजे रिव्ह्यू वाचत असते ना, रिव्ह्यू वगैरे वाचूनच ड्रेस जे आहे परचेस करत असते. पण बरेच ड्रेस जेव्हा मी बघते ना, खूप म्हणजे रिव्ह्यू इतके विचित्र असतात की ते ऑर्डर काय करतात आणि मिळतात काय त्यांना. पण माझ्या बाबतीत तरी अजूनही असं झालेलं नाही. बरं जाऊ देत, आता ड्रेस बघूयात. खूप सुंदर ड्रेस आहे हा. प्राइस तर मी तुम्हाला सांगितली, साडेआठशे अशी प्राइस होती. डिस्काउंट असल्यामुळे हा आठशे तीन ला मला पडा मिळाला होता. आणि याचा जो कापड आहे तो आहे लिनन कॉटन. खूप सुंदर कापड आहे, अगदी तो खादी टाईप कापड असतो ना तशा टाईपचा कापड आहे हा. आणि लुक बघा याचा किती सुंदर आहे. पूर्ण ड्रेसवर आहे, छान फ्लॉवर आहेत व्हाईट कलरचे, ते नक्कीच वॉश केल्याने जातील असं मला तरी वाटत आहे. आणि इथे छान हे दिलेलं आहे, पण मला नाही वाटत की मी हे याला ठेवेल, मी हे नक्कीच काढून टाकेल, कारण यामुळे ना लुक जर असा काय म्हणतो त्याला बजबज दिसत आहे, <laughs> नाही आवडत मला तसलं काही. आणि म्हणजे या ड्रेसचं सर्वात जास्त मला काय आवडलं होतं तर ह्या स्लीव्ज स्लीव्ज खूप म्हणजे खूपच सुंदर आहेत. बघा काय मस्त असं नेट म्हणजे नेटचं कापड आहे स्लीव्हच्या टोकाला आणि त्यावर मस्त अशी एम्ब्रॉयडरी केलेली आहे आणि ती पण छान कलरफुल आहे. गळ्यावर पण ही छोटीशी अशी लेस दिलेली आहे, ती पण फार सुंदर आहे, अगदी नाजूक आहे. आणि खालच्या साईडला सुद्धा जशी स्लीव्हजवर नेट आहे ना तशीच जी आहे इथे मधोमध दिलेली आहे. आणि त्यानंतर खालच्या साईडला सुद्धा अशीच एक लेस आहे, त्यामुळे या ड्रेसचा लुक खूप म्हणजे खूपच सुंदर येतो. ड्रेसवर जशी लेस दिलेली आहे ना अगदी तशीच लेस जी आहे पॅन्टच्या बॉटमला दिलेली आहे. पण आता कलर सेम सेम असल्यामुळे ती ना तितकी उठून अशी तुम्हाला नसेल दिसत व्हिडिओमध्ये, पण जसं रिअल मध्ये ना खूप मस्त दिसते ही ओढणी पण ना यावर खरंच खूप छान आली. मोठी आहे, खूप मोठी ओढणी आहे आणि व्हाईट कलर मध्ये आली. आणि तिचा जो काठ आहे ना छान असे चमक आहे इथे काठामध्ये, व्हिडिओमध्ये दिसते आहे का? दिसत आहे बहुतेक. तर छान असं शाईन आहे काठांवर, दोन्ही काठांवर, आणि मध्ये पूर्ण ओढणी जी आहे कॉटनची आहे आणि पूर्ण ओढणीवर मस्त असे फ्लॉवर्स आहेत. व्हाईट कलरचे जे आहेत टेसल दिलेले आहेत. तर ओढणीच्या म्हणजे चारही ठिकाणी इकडनं व्हाईट कलरचे दिलेत आणि या बॉर्डरला जे आहे ग्रीन कलरचे दिलेले आहेत.
पण ओढणी पण खूप सुंदर आहे. म्हणजे जर ड्रेस पूर्ण ड्रेस म्हणाल ना, खरंच पैसे वसूल ड्रेस आहे, मला तरी आवडला. सो अशी जी आहे छोटीशी शॉपिंग मी मिशोवरनं दिवाळीच्या दरम्यान केली होती, पण तुमच्यासोबत शेअर करायची राहूनच गेली होती. सो आता हे दोन ड्रेसेस म्हणता येईल आणि दोन टॉप जे आहे मी ऑर्डर केलेले, अगदी म्हणजे जसा विचार केला तसे परफेक्ट मिळालेले आहेत. तर तुम्हाला यापैकी कोणता ड्रेस आवडला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला आता आवरते, बराच वेळ झालेला आहे. सकाळी म्हणजे फास्ट फास्ट कामं आवरलेत कसे तरी आणि निघून गेली अकोल्याला. आता इतर कामही करायची आहे. शिवाय सर्वात महत्वाचं काम म्हणजे मला फ्रीज क्लीन करायचं आहे.
फ्रीज क्लीन करायचं आहे, सोबतच सं सायंकाळचे दिवे लावायचे आहेत, स्वयंपाकही आहे, टिफिन द्यायचा आहे. पण तरीसुद्धा ना आधी आईला व्हिडिओ कॉल केला आणि मिळालेलं जे गिफ्ट आहे ते दाखवत आहे. कारण ना कोणतेही म्हणजे वा म्हणजे हॅपी मोमेंट असू देत, छोट्यात छोटी का आनंदाचे क्षण असू देत, जोपर्यंत आईसोबत शेअर करत नाही ना तोपर्यंत ते क्षण पूर्ण झालेत असं मला वाटतच नाही. आणि तिलाही ना एक वेगळीच उत्सुकता असते, म्हणजे मी काही घेतलं किंवा काहीही असू देत, छोटे मोठे का आनंदाचे क्षण असू देत, माझ्यापेक्षा ती जास्त एक्सायटेड असते. आणि मलाही म्हणजे तो आनंद तिच्यासोबत शेअर केल्याशिवाय संपूर्ण झालाच नाही, कंप्लीट झालाच नाही असं वाटतं. त्यामुळे आईला व्हिडिओ कॉल केला, मस्त पंधरा मिनिट तिच्यासोबत गप्पा गोष्टी केल्या, तिला हे फ्रीजचं गिफ्ट दाखवलं, तिलाही आवडलं. आणि शेवटी ती आई आहे, तिने एक दोन जे आहे नुक्स त्याच्यात काढलेच की थोडं पातळ आहे, आतून स्टील नको होतं, पूर्ण पित तांबं असतं तर छान झालं असतं, असं वगैरे वगैरे भरपूर गोष्टी केल्यात. आणि त्यानंतर फायनली लागले कामाला. बघा ना, घरात नवीन वस्तू आली, पहिल्या वस्तूपेक्षा चार पट सुंदर आहे, युजफुल आहे, सर्व काही बेस्ट आहे. पण तरीसुद्धा जी आपली जुनी वस्तू असते ना ती आपल्याच्याने टाकवत नाही किंवा तिची जी ओढ असते, तिच्या म्हणजे आपल्या तिच्यात गुंतलेल्या ज्या भावना असतात ना त्या कमी व्हायला ना खरंच फार वेळ लागतो. माझंही असंच झालं. आता फ्रीज तर आला घरी, पण जो छोटा फ्रीज आहे तो माझ्या लग्नातला आहे. तेरा वर्ष त्याने मला साथ दिलेली आहे आणि अजूनही खरं सांगते त्याला एक रुपयाही खर्च मला लावावा लागला नाही. आता मी चेंज केला कारण ना साईज फार छोटी होत होती. आमची पाच जणांची फॅमिली आहे आणि आम्हाला तो खूप छोटा होत होता. सो त्याचमुळे मी आता जो आहे फ्रीज चेंज केलेला आहे तेरा वर्षानंतर. पण तरी हा साफ करताना ना मी जरा इमोशनलच झाले.
कारण आता काही दिवसानंतरच हा फ्रीज जाणार आहे गावी, पण त्याआधी म्हटलं चला शेवटचं याला एकदम मस्त क्लीन करून घेऊयात. सो अर्धा पाऊण तास दिला मी या फ्रीजला आणि छान पूर्ण आतून बाहेरून अगदी स्वच्छ केला. कारण तसं फ्रीज बंद असल्यानं त्यातनं वेगळाच जो आहे कुबट स्मेल येतो किंवा थोडंफार अन्नाचे कण भाजीपाला वगैरे होता, त्यामुळे ते सडलाही होता, त्याला बुरशी आली होती.
सो म्हटलं चला आता याला छान एकदा क्लीन करूयात. आणि बघा तुम्हाला दिसत असेल आतून मी त्याला ना तेरा वर्ष झाले पण अजून एकही डाग जो आहे पडू दिलेला नव्हता किंवा म्हणजे खूप जास्त काळजी घेतली होती मी या फ्रीजची. या फ्रीजचीच नाही, माझ्या घरातल्या प्रत्येक वस्तूची मी ना अगदी मनापासून खूप जास्त काळजी घेते आणि त्यामुळेच ना त्यासोबत मी भावनिकदृष्ट्या खूप जास्त जुळलेली असते. पण आता हा फ्रीज आमच्यासोबत नसणार आहे यापुढे. असू देत, चला आता कामाला लागूया. आज ना आता पोळ्या करताना मी तुम्हाला फार खुश दिसत असेल, स्माईल खूप आहे माझ्या चेहऱ्यावर, याचं कारण सांगते. आज मला भाजी करायचं टेन्शन नाही आहे, सकाळची भाजी आहे आणि त्यामुळे आरोहीच्या पप्पाचा फोन आला आणि मी त्यांना बोलले तर बोलले राहू देत, मला सकाळची भाजी आवडली, तू फक्त पोळ्या बनव आणि भाजी तीच दे. त्यामुळे मला खरंच जरा बरं वाटलं, कारण दिवसभर अकोल्यात गेलं, त्यानंतर कामं चालूच आहेत आणि ना आपण पोळ्यांवर खूप रील्स बघितले, शॉर्ट बघितले, जोक्स ऐकलेत की पोळ्या करायचा कंटाळा येतो. पण खरं सांगू का, पोळ्या काय कणिक मळली आणि पटपटपट लाटल्या झालं बाजूला. खरं टेन्शन तर भाजीचं असतं की काय करू, कशी करू, थोडंफार मीठ कमी झालं की आणखी म्हणजे नाकं तोंड फुगतात घरच्यांचे. पण पोळ्यांचं तसं नसतं, त्यामुळे मी जरा खुश होते. सो चला तर आता मी माझ्या पोळ्या इथे करून घेते आणि तुम्हाला पुन्हा भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. पण तोपर्यंत तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंटही करा. चला भेटूत पुन्हा, बाय.